क्रिकेट खेळताना पाऊस आला तर धावपट्टीचे नुकसान टाळण्यासाठी प्लॅस्टिक अथवा ताडपत्रीने धावपट्टी झाकतात, हे काही आपणास नवीन नाही. मात्र बैलगाडा शर्यतीचा नाद असलेल्या पिंपरखेड गावच्या हौशी आयोजकांनी शर्यतीची धावपट्टी भिजून आनंदावर विरजण पडू नये म्हणून चक्क धावपट्टी प्लॅस्टिक कागदाने झाकली. पिंपरखेड येथे बैलगाडा शर्यतीच्या आयोजकांनी चक्क घाटाच्या धावपट्टीवर प्लॅस्टिक कागदाचे आच्छादन केल्याने खरंच नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत असं म्हणतात ते उगाच नाही, याचा प्रत्यय पाहायला मिळाला. Bureau report, A B news network, Pimparkhed.